नमस्कार मित्रांनो, 7 मे प्रोमध्ये शिनू, रघुनाथ, नीरज आणि निशी घरी जातात. लाली शिनूची वाटच बघत असते. ती ना निशीची चौकशी करते ना ओवीची. शिनू जायला लागतो. लाली म्हणते, शिनू थांब आणि मला पहिले सांग, तू ह्या लग्नाला तयार आहेस की नाही? रघुनाथ म्हणतो, लाली तू जरा थांबशील का? लाली म्हणते, नाही, मला आत्ताच्या आत्ता उत्तर हवं आहे. शिनू रागात म्हणतो, तुला माझं उत्तर ऐकायचं आहे ना? लाली पण ओरडत म्हणते, हां, मला तुझा होकार ऐकायचा आहे. शिनू म्हणतो, मग ऐक, मला चारूशी लग्न करायचं नाही आहे. आता मात्र चारूचा चांगलाच माज उतरतो. लाली आणि मंजूच्या पायाखालची जमीनच सरकते. लाली म्हणते, काय? शिनू म्हणतो, मला चारूच काय पण दुसऱ्या कुठल्याही मुलीशी लग्न करायचं नाही आहे. माझं प्रेम ओवीवर आहे. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि चारूला तर रडायलाच येतं. आता मात्र लालीची बोलती बंद होते. कांता मात्र एकटक बघत असतो. दायजी म्हणते, शिनू तू हे काय बोलतोस? शिनू म्हणतो, हो दायजे, आज ओवीचा वाढदिवस आहे आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार होतो. त्याला खूप रडायला येतं. तो म्हणतो, त्या पहिलेच ओवीचं असं झालं, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मी लग्न करेल तर ते फक्त ओवीशी. ओवीशिवाय मी दुसऱ्या कुणाचाही विचार करू शकत नाही. आता कांता आणि लालीचा काय विचार असणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.